सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. Dhammasamhita यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. प्रबोधन पर्वाविषयी दोन शब्द. डॉक्टर babasaheb ambedkar लिखित the Buddha and his Dhamma या ग्रंथाचे प्रबोधन पर्व सुरू आहे. डॉक्टर ambedkar पुनरुज्जीवित धम्माच्या विकासासाठी Dhammasamhita या शीर्षकाअंतर्गत बौद्ध आचारसंहिता निर्माण करण्यासाठी आम्ही गेली चाळीस वर्ष निरंतर कार्यरत आहोत. बौद्ध अनुयायांनी या कार्याला सहकार्य करावे ही विनंती करून आजच्या विषयाला प्रारंभ करतो. आजच्या एकोणीसाव्या भागाचा विषय आहे सिद्धार्थाचा शाक्य संघात प्रवेश. या विषयाचे स्पष्टीकरण असे की the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या पहिल्या खंडाच्या पहिल्या भागातील सिद्धार्थाचा शाक्य संघात प्रवेश या शीर्षकाअंतर्गत तेरावे प्रकरण आहे. babasahebांनी या प्रकरणात एकूण अठरा आकड्यात माहिती दिली आहे. तिचा आपण अभ्यास व स्पष्टीकरण करणार आहोत. धम्मबंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या पवित्र धम्म ग्रंथातील माहितीचे स्पष्टीकरण ऐकत व पाहत आहात तेव्हा हे स्पष्टीकरण शांतपणे लक्ष देऊन ऐकावे व पाहावे. या स्पष्टीकरणासाठी जे संदर्भ वापरलेले आहेत त्यामधला पहिला संदर्भ महाराष्ट्र शासन ग्रंथ प्रकाशन समितीचे तत्कालीन सचिव वसंत मून द्वारा खंड अकराच्या पुरवणी पुस्तिकेत बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातील संदर्भाचा तक्ता दिला आहे. त्यामध्ये सिद्धार्थचा शाक्य संघात प्रवेश याची माहिती babasahebांनी कुठून घेतली त्याचा संदर्भ व स्पष्टीकरण सुद्धा दिलेले आहे. अकराव्या खंडाच्या या पुरवणी पुस्तिकेनुसार तेराव्या प्रकरणातील संदर्भ धर्मानंद कोसंबी यांच्या बोधिसत्व या नाटकातून घेतले असल्याचे नमूद केले आहे. मर्यादा शाक्य संघाचे सदस्यत्वाचे नियम व प्रक्रिया एवढ्याच मर्यादित विषयाचा अभ्यास या भागात केला आहे याची सर्व प्रेक्षकांनी दखल घ्यावी. तर सिद्धार्थाचा शाक्य संघात प्रवेश या प्रकरणाची माहिती डॉक्टर babasaheb ambedkarांनी अठरा आकड्यात दिली आहे ती पुढील प्रमाणे. एक, शाक्यांचा एक संघ होता. वयाची वीस वर्ष झाल्यावर प्रत्येक शाक्य तरुणाला संघाची दीक्षा घ्यावी लागत असे व संघाचे सभासद व्हावे लागत.
सिद्धार्थ गौतमाला वीस वर्ष पूर्ण झाली होती. संघाची दीक्षा घेऊन त्याचे सभासद होण्यास ते योग्य असे वय होते. शाक्यांचे एक सभागृह होते, त्याला ते संथागार म्हणत. ते कपिलवस्तू नगरात होते. शाक्यांच्या सभाही याच संथागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्यांच्या पुरोहिताला संघाची सभा बोलवण्यास सांगितले. त्यानुसार कपिलवस्तू येथील शाक्याच्या संथागारात संघाची सभा झाली. सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घ्यावे म्हणून पुरोहिताने संघाच्या सभेत ठराव मांडला. तेव्हा शाक्यांचा सेनापती आपल्या जागेवर उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्याने पुढील प्रमाणे भाषण केले. तो म्हणाला की शाक्य वंशातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय वीस वर्ष असून तो सर्व दृष्टीने ह्या संघाचा सभासद होण्यास पात्र आहे, म्हणून त्याला ह्या संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सुचवतो. माझी अशी प्रार्थना आहे की या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे. या सूचनेविरुद्ध कोणीही बोलले नाही. सेनापती पुन्हा म्हणाला की मी दुसऱ्यांदा सांगतो की जे कोणी या ठरावाच्या विरुद्ध असतील त्यांनी बोलावे. ठरावाविरुद्ध बोलल्यास कोणीही उभे राहिले नाही. सेनापतीने पुन्हा म्हटले, मी तिसऱ्यांदा सांगतो की जे कोणी ह्या ठरावाविरुद्ध असतील त्यांनी बोलावे. तिसऱ्या वेळी सुद्धा कोणीही ठरावाविरुद्ध बोलले नाही. शाक्यांचा असा नियम होता की एखाद्या ठरावाशिवाय त्यांच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नव्हती व कोणताही ठराव तीन वेळा संमत झाल्याखेरीज तो संमत झाला असे जाहीर करता येत नव्हते. सेनापतीने मांडलेला ठराव तीन वेळा बिनविरोध संमत झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो संघाचा सदस्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. तदनंतर शाक्यांचा पुरोहित उभा राहिला व त्याने सिद्धार्थाला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. सिद्धार्थाला उद्देशून तो म्हणाला, तुला सभासद करून घेऊन संघाने तुझा बहुमान केला आहे हे तू मानतोस ना? होय महाराज, सिद्धार्थ उत्तरला. संघाच्या सभासदत्वाची बंधने तुला ठाऊक आहेत काय? नाही महाराज, पण ती जाणून घेतल्याने मी सुखी होईन, सिद्धार्थ म्हणाला. पुरोहिताने म्हटले की प्रथम तुला मी संघाच्या सभासदाची कर्तव्य काय आहेत ती सांगतो. असे म्हणून तो पुरोहित त्याला संघाच्या सभासदाचे एक एक कर्तव्य सांगू लागला.
एक, तू संघाच्या हितसंबंधाचे संरक्षण तन मन धन पूर्वक केले पाहिजे. दोन, संघाच्या सभामधून तू कधीही गैरहजर राहता कामा नये. तीन, कोणत्याही शाक्यांच्या वर्तनात तुला दिसून येणारे दोष तू कोणत्याही प्रकारची भीती किंवा भीड न बाळगता उघडपणे बोलून दाखवले पाहिजेत. चार, तुझ्यावर कोणी दोषारोप ठेवला तर तू रागावून जाता कामा नये, परंतु तू जर अपराधी असशील तर तू तसे कबूल केले पाहिजे अथवा निरपराधी असशील तर तू तसे सांगितले पाहिजे. पुरोहित पुढे म्हणाला की यानंतर मी तुला संघाच्या सभासदत्वाला तू अपात्र कसा ठरू शकशील ते सांगतो. एक, तू बलात्कार केल्यास सभासद राहू शकणार नाहीस. तू कोणाचा खून केल्यास संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. तीन, तू चोरी केलीस तर संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. चार, तू खोटी साक्ष दिल्यास तुझ्यावर आरोप सिद्ध झाला तर तू संघाचा सभासद राहू शकणार नाहीस. सिद्धार्थाने म्हटले की महाराज, शाक्य संघाच्या शिस्त पालनाचे नियम मला सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. मी त्या नियमांचे त्यांच्या शब्द व आशयासहित पालन करण्याचा अधिकाधिक प्रयत्न करीन अशी मी आपणास खात्री देतो. सिद्धार्थाचा शाक्य संघात प्रवेश हा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकूण नऊ मुद्द्यामध्ये मांडलेला आहे आणि ते मुद्दे म्हणजे एक, की शाक्य संघात प्रवेश करण्याचं वय. दुसरा मुद्दा आहे की शाक्यांचे सभागृह ज्याला संथागार म्हणत. तिसरा मुद्दा आहे की सभागृहासमोर सदस्य करून घेण्याचा ठराव सादर करणे. चौथा मुद्दा आहे ठरावावर चर्चा व तीन वेळा संमती मिळवणे. पाचवा मुद्दा आहे की ठराव बिनविरोध मंजूर होणे. सहावा मुद्दा आहे सिद्धार्थाची ठरावाला संमती असणे. सातवा मुद्दा आहे संघाचे नियम, कर्तव्य व बंधने. आठवा मुद्दा आहे सदस्यत्वाच्या अपात्रतेचे अथवा सदस्यत्व रद्द करण्याचे नियम. आणि नववा मुद्दा आहे शाक्य संघाच्या नियमांचे म्हणजेच संविधानाचे पालन करण्याची कबुली. या नऊ मुद्द्यांचा अभ्यास केल्यास शाक्य संघाच्या संविधानाचे स्वरूप लक्षात येते. शाक्य संघाचे सभासद होण्यासाठीची प्रक्रिया या नऊ मुद्द्यात babasaheb ambedkar स्पष्ट करतात. या मुद्द्यांचा अभ्यास आपण दोन अंगाने करणार आहोत.
पहिले अंग म्हणजे शाक्य संघाचा संविधानिक कारभार. याचे स्पष्टीकरण असे की त्या काळात शाक्य संघाची संहिता अथवा संविधान होते व संविधानिक नियमाप्रमाणे संघाचे कार्य होत होते. दुसरे अंग म्हणजे शाक्य संघाचा बौद्ध अनुयायांनी आदर्श घेणे. याचे स्पष्टीकरण असे की शाक्य संघाप्रमाणेच डॉक्टर आंबेडकरांच्या बौद्ध अनुयायांचा एक उपासक संघ असला पाहिजे, त्याची संहिता असली पाहिजे आणि उपासक संघ व संहिता यांचा केंद्रबिंदू बुद्धविहार असले पाहिजे. या दोन अंगाच्या बाजूने आपण सर्व मुद्द्यांचे स्पष्टीकरण करणार आहोत. असे दोन अंगांनी स्पष्टीकरण करण्याचे कारण म्हणजे उपासक संघ, Dhammasamhita आणि बुद्धविहार या दृष्टिकोनातून शाक्य संघाचा व त्यातील सदस्यत्व या प्रकरणाचा अभ्यास करण्याचे कारण म्हणजे की शाक्य संघाबाबतीत आम्ही जेवढा अभ्यास व चिंतन केले आहे त्यानुसार आमची ठाम भूमिका झाली आहे की ज्याप्रमाणे शाक्यांचा संघ होता त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बौद्ध अनुयायांचा देशपातळीवर एकच उपासक संघ निर्माण झाला पाहिजे आणि त्यांची सर्वांसाठी एकच समान नियमावली म्हणजेच Dhammasamhita असली पाहिजे. हा उपासक संघ आणि त्याची नियमावली बुद्ध विहार केंद्रित असली पाहिजे. ही भूमिका आम्ही गेली चाळीस वर्ष निरंतरपणे मांडत आहोत आणि हाच विषय समजावून सांगण्याच्या उद्देशाने गेल्या दोन वर्षापासून हे प्रबोधन पर्व आम्ही सुरू केलेलं आहे. उपासक संघ, Dhammasamhita व बुद्ध विहार याच्या दृष्टिकोनातून शाक्य संघाचा अभ्यास करण्याचे अतिशय महत्त्वाचे कारण म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar निर्मित the Buddha and his Dhamma या ग्रंथावरच आधारित बौद्धांची आचारसंहिता म्हणजेच Dhammasamhita निर्माण झाली पाहिजे ही आमची भूमिका आहे. या भूमिकेच्या समर्थनार्थ या ग्रंथातीलच सिद्धांत, तत्वज्ञान व मुद्दे धम्मसंहितेचे आधारबिंदू आहेत. त्यामध्ये शाक्य संघाची आचारसंहिता हा प्रमुख आधार आहे. शाक्य संघासंबंधित जी प्रकरणे या ग्रंथात दिली आहेत त्यांच्या अभ्यासातून हे स्पष्ट होते की शाक्य संघाची आचारसंहिता हा आमच्या धम्मसंहितेचा पाया आहे. याचे सविस्तर स्पष्टीकरण आम्ही सातत्याने व्हिडिओ, पुस्तके, व्याख्याने याद्वारा देत आलेले आहोत.
आचारसंहितेतील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदस्यत्व हा असतो. त्या बाबतीत babasahebांनी जी माहिती दिली आहे ती आपण वर पाहिली आहेच. इथे आपण त्याचे स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करू. शाक्य संघातील प्रवेशाचे वय हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील पहिला मुद्दा आहे. वयाची वीस वर्ष पूर्ण झालेली प्रत्येक व्यक्ती ही शाक्य संघाची सभासद होणे हे सक्तीचे व बंधनकारक होते. वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर शाक्य संघात प्रवेशाचा विधिवत कार्यक्रम संपन्न केला जात असे. अशाच प्रकारे आम्ही Dhammasamhitaचा जो मसुदा बनवलेला आहे त्यामध्ये भूमिका मांडली आहे की वयाची अठरा वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक व्यक्तीने ती ज्या विभागात राहते तेथील बुद्ध विहाराचे सदस्य होणं हे बंधनकारक व सक्तीचे आहे. भारतात अठरा वर्ष पूर्ण झालेल्यांना प्रौढ नागरिक म्हणून मान्यता दिलेली आहे, म्हणून या वयोमर्यादेची आम्ही आमच्या Dhammasamhitaमध्ये शिफारस केलेली आहे. शाक्यांचे सभागृह संथागार हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील दुसरा मुद्दा आहे. संथागार हा एक पाली शब्द आहे. संथा म्हणजे समूह आणि आगार म्हणजे घर. संथागार या संकल्पनेचा शब्दशः अर्थ समूहांचे घर. बोलीभाषेत त्याला एकत्र जमण्याचे ठिकाण असेही म्हटले जाते. संथागार हे प्रजासत्ताक राज्यांशी संबंधित होते आणि त्याचा इतिहास इसवी सन पूर्व सहाशे पर्यंतचा आहे. बौद्ध साहित्यात असे दिसून येते की प्रजासत्ताक राज्याचे संथागार हे परकीय घडामोडीवर नियंत्रण ठेवायचे. भारतातील लोकशाहीचा इतिहास संथागारापासून सुरू झाला असे मानले जाते. ज्याप्रमाणे राज्याच्या विधिमंडळाला विधान भवन आणि केंद्राच्या कायदेमंडळाला संसद भवन म्हटलं जाते, यामध्ये विधानसभा, विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा ही जी सभागृह असतात तशाच प्रकारे बौद्धकालीन संथागाराचे कार्य होते. प्रजासत्ताक गणराज्याच्या पडझडीमुळे संथागार लुप्त झाली. बौद्ध साहित्यामध्ये संथागार हे प्रजासत्ताक गणराज्याचे पवित्र सभागृह मानले जात होते. शाक्यांचे हे गणराज्यच होते म्हणून त्यांच्या सभागृहाला संथागार म्हटले जात होते. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात डॉक्टर babasaheb ambedkar लिहितात की शाक्यांचे एक सभागृह होते, त्याला ते संथागार म्हणत. ते कपिलवस्तू नगरात होते. संघाच्या सभाही ह्या संथागारात होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघाची दीक्षा देण्याच्या हेतूने शुद्धोधनाने शाक्याच्या पुरोहिताला संघाची सभा बोलवण्यास सांगितले व त्यानुसार कपिलवस्तू येथील शाक्याच्या संथागारात संघाची सभा झाली.
आम्ही Dhammasamhita चा जो मसुदा बनविला आहे त्यामध्ये संथागाराच्या जागी बुद्ध विहार ही संकल्पना मांडली आहे. ज्याप्रमाणे शाक्यांचे सर्व कार्य संथागारातून होत होते, त्याचप्रमाणे आत्ताच्या बौद्धांचेही सर्व कार्य बुद्ध विहारातूनच झाले पाहिजे, ही आमची ठाम भूमिका मांडली आहे. ज्याप्रमाणे शाक्यांचे एकत्र जमण्याचे, बैठक, सभा, संमेलन, चर्चा करण्याचे ठिकाण संथागार होते, त्याचप्रमाणे सर्व बौद्धानुयायांचे ठिकाण हे बुद्धविहार असले पाहिजे. बुद्धविहारातच बौद्ध अनुयायांच्या बैठका, चर्चा व धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले पाहिजेत. बुद्धविहाराच्या बाहेर होणाऱ्या बौद्धांच्या बैठका, चर्चा व सभा या कार्यक्रमाला कार्यक्रमाला अधिकृतता असू नये. संसद सदस्य करून घेण्याचा ठराव हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील तिसरा मुद्दा आहे. शाक्यांच्या कुळामध्ये वीस वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला सदस्य होणे जरी बंधनकारक असले तरी ती व्यक्ती वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर अर्ज केला की सदस्य होत नव्हती, तर सदस्यत्व लोकशाही पद्धतीने करून घेतले जात होते. म्हणजे सर्व सभासदांची सभा बोलावली जायची, त्यांच्या समोर संमतीसाठी सदस्य करून घेण्याचा ठराव मांडला जायचा. सिद्धार्थाला संघाचे सभासद करून घेण्याचा ठराव पुरोहिताने संघाच्या सभेत मांडला. त्या ठरावावर शाक्यांचा सेनापती आपल्या जागेवर उठून उभा राहिला. संघाला उद्देशून त्याने पुढील प्रमाणे भाषण केलं की शाक्य शाक्य वंशातील शुद्धोधनाच्या कुळात जन्मलेला सिद्धार्थ गौतम संघाचा सभासद होऊ इच्छितो. त्याचे वय वीस वर्ष असून तो सर्व दृष्टीने ह्या संघाचा सदस्य होण्यास पात्र आहे, म्हणून त्याला संघाचे सदस्य करून घ्यावे असे मी सुचवतो. माझी अशी प्रार्थना आहे की या प्रस्तावाच्या विरुद्ध असणाऱ्यांनी आपले मत व्यक्त करावे. आम्ही अशाच प्रकारे Dhammasamhita मध्ये शिफारस केली आहे की कोणत्याही सभासदाने फक्त अठरा वर्ष पूर्ण केली आहेत म्हणून त्याने अर्ज केला की त्याला बुद्ध विहार समितीने बुद्ध विहाराचे सभासद करून घेऊ नये, तर त्यासाठी विहाराच्या संविधानानुसार विधिवत म्हणजेच कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. म्हणजेच Dhammasamhita त सभासद होण्यासाठी अठरा वर्षाबरोबरच इतरही ज्या अटी दिलेल्या आहेत त्या पूर्ण केलेल्या असल्या पाहिजेत आणि बुद्ध विहारातील सर्व सभासदांची त्याला मान्यता सर्वसाधारण सभा घेऊन मिळाली असली पाहिजे. सभासदांची जर तक्रार असेल तर त्या तक्रारीचे निवारण होईपर्यंत सदस्यत्व देता कामा नये.
तर ठरावावर चर्चा व तीन वेळा संमती हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील चौथा मुद्दा आहे. बौद्ध साहित्यामध्ये आणि विशेषतः विनय पिटकामध्ये भिक्खू संघाच्या ज्या बैठका, सभा, चर्चा होत त्यामध्ये चर्चेसाठी ठराव मांडला जातो, त्यावर चर्चा केली जाते आणि ठराव पास करताना सभागृहाला तीन वेळा विचारले जाते आणि तिन्ही वेळा जर सभागृहाची संमती असेल तरच तो ठराव पास होतो. अशीच प्रक्रिया शाक्य संघात सुद्धा होती. babasaheb लिहितात की शाक्यांचा असा नियम होता की एखादा ठराव मांडल्याशिवाय त्याच्या संघात कोणतीही चर्चा होऊ शकत नव्हती आणि कोणत्याही ठरावाला तीन वेळा मंजुरी घेतल्याखेरीज तो संमत झाला असे जाहीर करता येत नव्हते. या नियमाप्रमाणे शाक्यांचा सेनापती सिद्धार्थाच्या सदस्यत्वाचा ठराव मांडून या ठरावाला कोणाचा विरोध आहे का असे विचारून त्यावर सभागृहाची तीन वेळा मंजुरी घेतो व त्यानंतर ठराव मंजूर झाल्याचे जाहीर करतो. अशाच प्रकारे आम्ही प्रस्तावित केलेल्या Dhammasamhitaमध्ये शिफारस केली आहे की बुद्ध विहारामध्ये सभासद सभा बोलावून त्यामध्ये ठराव मांडल्याशिवाय कोणत्याही विषयावर अधिकृत चर्चा होणार नाही. चर्चा होऊन तीन वेळा कोणाचा विरोध आहे का असे विचारूनच ठराव मंजूर झाला असे जाहीर करण्यात यावे. ठराव बिनविरोध मंजूर हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील पाचवा मुद्दा आहे. शाक्य संघाची पद्धत होती की जर तीन वेळा ठराव मांडून तो बिनविरोध मंजूर झाला तरच तो मंजूर झाल्याचे जाहीर करून त्यावर अंमलबजावणी केली जायची. babasaheb याबद्दल लिहितात की सेनापतींनी मांडलेला ठराव तीन वेळा बिनविरोध संमत झाल्यामुळे सिद्धार्थाचा शाक्य संघात अंतर्भाव करून तो संघाचा सदस्य झाल्याचे जाहीर करण्यात आले. अशाच प्रकारे आम्ही प्रस्तावित केलेल्या बौद्धांच्या Dhammasamhitaत शिफारस केली आहे की कोणताही ठराव सभागृहासमोर तीन वेळा मांडून तो बिनविरोध मंजूर केल्यानंतरच तो जाहीर करून त्यावर अंमलबजावणी करण्यात यावी. सिद्धार्थाची ठरावाला संमती हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील सहावा मुद्दा. ज्या व्यक्तीच्या संबंधित ठराव सभागृहाने मंजूर केला व त्यानंतर तो ठराव मंजूर झाल्याचे जाहीर करण्यात येते व जाहीर झाल्यानंतर तो ठराव संबंधित व्यक्तीला मान्य आहे का असे विचारले जाते अथवा त्या व्यक्तीकडून ठरावाला मान्यता घेतली जाते. babasaheb लिहितात की शाक्यांचा पुरोहित उभा राहिला व त्याने सिद्धार्थला आपल्या जागी उभे राहावयास सांगितले. सिद्धार्थला उद्देशून तो म्हणाला की तुला सभासद करून घेऊन संघाने तुझा बहुमान केला आहे हे तू मानतोस ना? त्यावर होय महाराज म्हणून सिद्धार्थ उत्तरला. अशाच प्रकारे आम्ही प्रस्तावित Dhammasamhitaमध्ये शिफारस केली आहे की ज्या व्यक्तीबाबत सभागृहाने ठराव मंजूर केला आहे तो जाहीर करून संबंधित व्यक्तीला तो ठराव मान्य आहे का हे विचारून घेणे म्हणजेच त्याच्याकडून मान्यता घेणे.
संघाची नियमावली हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील सातवा मुद्दा आहे. शाक्य संघात ही पद्धत होती की संघाने कोणत्याही व्यक्तीला विधिवत प्रक्रियेनुसार सभासद करून घेतल्यानंतर पुढची पायरी ही की त्या व्यक्तीला संघाच्या संहितेची म्हणजेच संघ संविधानाची मान्य माहिती देणे आणि संविधानातील सर्व नियम व प्रक्रिया त्या व्यक्तीला समजावून सांगायची. babasaheb लिहितात की सिद्धार्थाला विचारले जाते की संघाच्या सभासदत्वाची बंधने तुला ठाऊक आहेत काय? यावर सिद्धार्थ नाही म्हणून सांगतो आणि म्हणतो की नियमावली जाणून घेतल्याने मी सुखी होईल. त्यावर पुरोहित म्हणतो, प्रथम तुला मी संघाच्या सभासदांची कर्तव्य काय आहेत ती सांगतो. असे म्हणून तो पुरोहित त्याला संघाच्या सभासदांचे एक एक कर्तव्य सांगू लागला. तू संघाच्या हितसंबंधाचे संरक्षण करणे, संघाच्या सभेला गैरहजर न राहणे, कोणत्याही सदस्याचे उघडपणे बोलून दाखवणे, तुझ्यावर कोणी दोषारोप केला तर रागावू नये, अपराधी असशील तर कबूल केले पाहिजे अथवा निरपराधी असशील तर सांगितले पाहिजे. अशाच प्रकारे आम्ही Dhammasamhitaमध्ये शिफारस केली आहे की प्रत्येक सदस्याला सदस्यत्व बहाल करताना Dhammasamhitaचे सर्व नियम अवगत केले पाहिजेत. सदस्यत्व अपात्रता व रद्द करण्याचे नियम हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील आठवा मुद्दा आहे. शाक्य संघाचे सदस्यत्व बहाल केल्यानंतर त्या सभासदाला त्याच्या अपात्रतेचे म्हणजेच सदस्यत्व रद्द होण्याचे नियम सुद्धा सांगितले जायचे. त्याप्रमाणे babasaheb लिहितात की पुरोहित म्हणाला की यानंतर मी तुला संघाच्या सभासदत्वाला तू अपात्र कसा ठरू शकशील ते सांगतो. तू बलात्कार, खून, चोरी केल्यास, खोटी साक्ष दिल्यास आणि तुझ्यावर आरोप सिद्ध झाल्यास तू संघाचा सभासद राहू शकणार नाही. अशा प्रकारे आम्ही प्रस्तावित केलेल्या Dhammasamhitaमध्ये सदस्यत्व रद्द अथवा अपात्रतेचे नियम दिलेले आहेत. त्या नियमांचे पालन करण्याची कबुली हा babasahebांनी दिलेल्या माहितीतील नववा मुद्दा आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आचारसंहिता म्हणजेच आचरणाचे नियम कितीही चांगले असले तरी ते पाळण्याची कबुली घेणे आवश्यक असते. कारण कोणत्याही नियमाचे उल्लंघन त्या व्यक्तीने केले तर त्यावर कार्यवाही करता येते, परंतु पाळण्याची कबुली नसेल तर कार्यवाही करता येणार नाही. babasaheb लिहितात की सिद्धार्थाने म्हटले की महाराज, शाक्य संघाच्या शिस्तपालनाचे नियम मला सांगितल्याबद्दल मी आपला कृतज्ञ आहे. मी त्या नियमांचे त्यांच्या शब्द व आशयासहित पालन करीन अशी मी आपणास खात्री देतो.
अशाच प्रकारे आम्ही धम्मसंहितेमध्ये नियम पाळण्याची कबुली घेतली जावी अशी शिफारस केली आहे. सारांश. सिद्धार्थाचा शाक्य संघात प्रवेश या प्रकरणात बाबासाहेबांनी सिद्धार्थाचे शाक्य संघात सदस्यत्व करून घेण्याची शाक्य संघाच्या संविधानानुसार विधिवत प्रक्रिया सांगितली आहे. अशाच प्रकारची प्रक्रिया कोणत्याही अठरा वर्ष पूर्ण झालेल्या व्यक्तीला बुद्ध विहाराचे सदस्यत्व बहाल करताना बुद्ध विहाराच्या संविधानाप्रमाणे विधिवत प्रक्रिया केली पाहिजे अशी शिफारस आम्ही धम्मसंहितेच्या प्रस्तावित मसुद्यात केली आहे. आम्ही गेली चाळीस वर्षे हे आव्हान करीत आहोत की शाक्य संघ व त्यांच्या आचारसंहितेप्रमाणे डॉक्टर आंबेडकर अनुयायांचा उपासक संघ आणि त्यांची Dhammasamhita ही बुद्ध विहार केंद्रित असली पाहिजे. या विषयाच्या अधिक स्पष्टीकरणासाठी Dhammasamhita या विषयाचे अनेक व्हिडिओ Dhammasamhita या चॅनलवर उपलब्ध आहेत. इच्छुकांनी ते पाहावे, ऐकावे व त्यावर चिंतन करावे. तसेच या विषयाची ॲडव्होकेट दिलीप काकडे यांनी लिहिलेली पुस्तकेही आहेत, त्याचाही अभ्यास करावा. आपण सिद्धार्थचा शाक्य संघात प्रवेश या प्रकरणाचे विवेचन शांतपणे लक्षपूर्वक ऐकले व पाहिले त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. हे विवेचन आपणास आवडले असेल तर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवून ग्रंथ प्रबोधनाच्या पर्वाला यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. जय भीम, जय अशोक, जय बुद्ध, जय भारत. साधू साधू साधू.